आजचा प्रवास भारी होणार आहे, कारण की आज आपण फक्त 22 लाखामध्ये एकर, ती पण माळ रानाची जमीन आणलेली आहे. ह्याची संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला बघायला भेटणार आहे. मंडळी, विश्वास करा, व्हिडिओ सोडू नका आणि फक्त 11 लाखामध्ये 10 गुंठ्याची शेती सुद्धा तुमच्यासाठी इथं असणार आहे, पुण्याच्या अगदी जवळ. आणि हे लोकेशन कुठले असणार आहे, काय असणार आहे, सगळी माहिती, सगळी डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. तर एक रिक्वेस्ट आहे की प्लीज व्हिडिओला सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की माळ रानाची जी जमीन आहे फक्त 22 लाखामध्ये एकर तुम्हाला भेटू राहिलेली आहे. सेपरेट सातबारा, शेतीचे दाखले, सगळं काही. आणि जी 11 लाखामध्ये 10 गुंठे जमीन म्हणजे शेती, ती पण तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आणलेली आहे. अहो, त्याचा पण सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत आणि शेतीचा दाखला सुद्धा तुम्हाला शेत जमीनचा भेटणार आहे. तर आपल्याला एक काम करायची खूप गरज आहे की व्हिडिओ सोडायचं नाही, लोकेशन जाणून घ्यायचं, पुण्याहून किती किलोमीटर आहे, किती अंतर असणार आहे, ही माळ रानाची जमीन 22 लाखामध्ये कशी काय आपल्याला भेटू शकते आणि 11 लाखामध्ये शेती कशी काय, त्यासाठी व्हिडिओ बघा संपूर्ण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे ओळखले जाणारे यूट्यूब चॅनल आहे. पण इथं स्टेट एजंट ब्रोकरचा काही रोल नाही आमचा. आम्ही तुमच्यासाठीच इथं येतो. आज तुम्ही स्टार्टिंगला बघितले, जे दाखवलं माळ रानाची जमीन, जे प्लॉट, त्याच्याबद्दलच सांगायला इथं आलेलं आहे. रेट पण तुम्ही बघितलाच असाल, 22 लाख बोललं बरोबर ना. 22 लाखामध्ये तुमच्यासाठी ही माळ रानाची जमीन किती, 1 एकर, फक्त 1 एकर म्हणजे 40, टोटल 40 गुंठे आहे. आणि हा लोकेशन कुठं आहे, काय आहे, तर सगळं माहिती तुम्हाला इथे भेटणार आहे. माझा मोबाईल नंबर सुद्धा मी देणार आहे. मंडळी, खूप अर्जंट आहे, ही जमीन विकायची आहे, ही माळ रानाची आहे. मंडळी, बघायला गेलं, या जमिनीबद्दल सांगायला गेलं, पुढं या जमिनीच्या इकडं आजूबाजूला काय असणार आहे सगळं काय सांगतो मी तुम्हाला. पण नगर रोडला, पुणे नगर रोडला तुम्हाला 4,30,000 1 गुंठा ॲग्रिकल्चर प्लॉट, एक गरीब माणूस पण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. कारण की इथं जे आहे फक्त 1,30,000 रुपये डाऊन पेमेंट करायचं, बाकीचा EMI असणार आहे, सुलभ हप्ता, ते आरामशीर पेड करू शकता. दुसरं जे आहे आपल्याकडं याच नगर रोडला कासारी फाट्याच्या इथं 1च किलोमीटर हायवेपासून फक्त 5,80,000 1 गुंठा. पण इथं फायदा बेनिफिट काय माहिती का, हायवेपासून अगदी जवळ आहे, 1च किलोमीटर हायवेपासून 5,80,000 या जागेचे रेट ठेवलेले. पण ह्याचा पण 7-12 जो आहे सामूहिकच होणार आहे, 11 लोकांमध्येच होणार आहे. आणि बघायला गेलं 1 गुंठा जो आहे तुम्हाला 5,80,000 मध्ये भेटणार आहे. पण 50% तुम्ही डाऊन पेमेंट केलं इथं तर तुमच्या नावावरती खरेदी खत, 7/12, संमतीपत्र हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे ॲग्रिकल्चर पण जागा खरेदी केली ना काही प्रॉब्लेम नाही. आता हे जे प्लॉट जे आहे हायवेपासून 1 किलोमीटर आहे, जाहीर बात आहे इथं घराचे काम चालू असणार आहे. हो, या प्लॉटमध्ये घराचे बांधकाम चालू आहे. सध्याला तुम्हाला राहायला यायचे असेल किंवा तुम्हाला इथं कंस्ट्रक्शन करायचे असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला कंस्ट्रक्शनचा पण रेट सांगून देतो, 1600 रुपये स्क्वेअर फीट. आता तुम्हाला 400 स्क्वेअर फीट करायचं कंस्ट्रक्शन तर 1600 गुणिले 400 करा, 1600 गुणिले 800 करा, जे पण आकडा निघून येणार आहे तेवढं तुमचा खर्च असणार आहे. म्हणजे 8 लाखामध्ये, 15 लाखामध्ये एखादं इंडिव्हिज्युअल इंडिपेंडंट घर तुम्ही बनवू शकता. म्हणजे तुम्हाला ही जागा बघायला यायचं असेल, अपॉइंटमेंट घ्यायचं असेल तर माझा नंबर घ्या, 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मंडळी चला आपण आता ही माळ रानाची जी जमीन आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करू. कित्येक लोकांना असं वाटतं की आपल्या नावाने 1 एकर तरी जागा भेटायला पाहिजे. बरेचसे असे इंटरनेटवर जाहिराती आहे, तिथं बघायला गेलं तर पार लाख रुपयाच्या ह्याने लोक बोलतात, एकर लोक नाही बोलतात, तिकडं लिहिलेले. पण जे खरं असणार आहे ते इथं असणार आहे. माळ रानाची जमीन फक्त 22 लाखामध्ये एकर. इकडं वेगवेगळे जागा आहे.
बघायला गेलं इथंच तुम्हाला 11 लाखामध्ये सेपरेट 7-12 सेपरेट खरेदी खत, 10 गुंठ्याचे शेतीचे प्लॉट, डायरेक्टली शेती ग्रीन झोन तुम्हाला 10 गुंठे 11 लाखामध्ये खरेदी खत सोबत तुम्हाला भेटणार आहे. ते पण तुम्ही घेऊ शकता इन्व्हेस्टमेंट. पण मंडळी इथं जे आहे कॅश इन्व्हेस्टमेंट करायला लागणार. आपण कशासाठी आलेले? इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आलेले. तर हे जे असणार आहे हे आपले इन्व्हेस्टमेंट असणार आहे आणि कॅशमध्ये आपण बघू शकता तिथं आणि कॅशमध्ये तुम्ही सौदा करू शकता. आता हे जे 11 लाखामध्ये 10 गुंठे, ह्याचं लोकेशन काय आहे? पुणे सोलापूर रोड. बघा, पुणे सोलापूर रोड, यवत ते केडगाव चौफुला, एक 60-65 किलोमीटर, 60-65 किलोमीटरच होऊ शकतो मला असं वाटतं. हे 10 गुंठ्याचं लोकेशन एक 65 किलोमीटर धरून चाला. मेन केडगाव जो चौफुला आहे रेल्वे स्टेशन पासून एक 6 ते 7 किलोमीटर या प्लॉटचं, ही शेतीचं, या गावाचं लोकेशन असणार आहे. आणि याच लोकेशनला तुम्हाला 11 लाखामध्ये 10 गुंठे केडगाव चौफुला तुम्ही धरून चालू शकता. केडगाव चौफुल्यावरून सुपा 11 लाखामध्ये 10 गुंठेची शेती, बागायत शेती ती पण. मग त्यानंतर तुम्हाला जी 22 लाखामध्ये मी बोललो ते पण कॅश इन्व्हेस्टमेंट आहे आणि हे पण सुपा याच मार्गावरती आहे. हे एकर असणार आहे. 22 लाखामध्ये 1 एकर तुम्हाला दिलं जाणार आहे. एक दुसरी गोष्ट आहे की तुम्ही आल्यानंतर निगोशिएबल बद्दल बोललं तर निगोशिएबल पण करून देऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही. आणि ही जी जमीन आहे ही डायरेक्टली शेतकऱ्याची आहे. इथं काय कमिशनची काय गरज नाही, टेन्शन घ्यायची काय गोष्ट नाही तुम्हाला. डायरेक्टली शेतकऱ्याची जमीन, ही जी माळ रानाची जी जमीन आहे टेबल टॉपच आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. आणि ही जमीन जे आहे त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला नाही अजूनपर्यंत, तिकडं जाऊन आपण तुम्हाला माळ रानाची जमीन जी आहे अशा बघायला गेलं डझनभर आपल्याकडं माळ रानाची जी जमीन आहे पडीक ते आपल्याकडं उपलब्ध आहे. ती जमिनीचं 7-12 होऊ शकतो, खरेदी खत होऊ शकतो. आता त्याला प्लॉटिंग करून विकायचं म्हणजे ते काही योग्य नाही आहे, कारण की ते आतमध्ये आहे मंडळी. आणि त्या माळ रानाची जमीन जी आतमध्ये आहे तर त्यामुळं त्याला प्लॉटिंग करून विकू शकत नाही. मंडळी, तुम्हाला ही जागा बघायची असेल किंवा ही 11 लाखामध्ये केडगाव चौफुलीहून एक 7 किलोमीटर ही शेती बघायची असेल तर त्यासाठी आपण 3000 रुपयाचा चार्जेस ठेवलेले आहे. आता तुम्ही 3000 रुपये देणार तर तुम्हाला घेऊन जाऊन सगळं दाखवणार आहे. इकडं खोटं खोटं काय नाही. 3000 रुपयांनी काय बिल्डिंग बांधणार नाही मी, आम्ही बांधणार नाही बिल्डिंग. बघा, हे गाडी भाड्याचा खर्च आहे, दिवसभर लागतो त्याच्यामध्ये. आणि कित्येक तुम्हाला वेगवेगळे प्लॉट आम्ही या 3000 रुपयाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघा, तुमचे जे 3000 जे आहे तुम्हाला परत सुद्धा करणार आहे, असं नाही की घेऊन बसणार आहे. तुमचा खरेदी खत 7-12 झाला तर तुमचे 3000 रुपये तुम्हाला परत करणार आहे. मंडळी, तुम्ही विश्वास ठेवू शकता, भरोसाच ठेवू शकतात. एवढ्या स्वस्त स्वस्त एकरमध्ये डायरेक्टली जे इन्व्हेस्टमेंटसाठी आणलेलं आहे तर फायद्याचा सौदा आहे. अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला, धन्यवाद. नाही केला तर अहो सबस्क्राईब करून घ्या. रोज नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती तुमच्यासाठी इथंच आपण आणत असतो. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.